मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज शेतामध्ये आलतो. बघा किती सुंदर असा गहू आपल्या आलेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता, पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, खूप छान असा गहू आलेला आहे, बघू शकता. आज रविवारी सुट्टी असल्यामुळे चला म्हणलं शेतामध्ये जाऊया. खूप दिवस झाले शेतात येणं नाही झालं आणि एक वेगळीच मजा असते शेतीमध्ये येण्याची. शांत वातावरण राहतं. बघा मित्रांनो, रविवारी सुट्टी घेतलीच पाहिजे आणि काय दिवसेंदिवस आपण काम करत राहतो, आपल्याला सुट्टी घेणे गरजेचे असते. सुट्टी घेतल्यामुळे मन आपलं थोडं शांत राहतं आणि जे मानसिक संतुलन आहे ते व्यवस्थित राहतं. चला मित्रांनो, हे बघा पाठीमागे खूप असा सुंदर गहू आलेला आहे. हे आमचं रान आहे, साधारण 1 एकर आहे. आणि आता हे गहू मोठा झाल्यानंतर यामध्ये सोयाबीन लागवड करायची आहे. नंतर गहू काढल्यानंतर दरवर्षी असंच आमचं चालू राहतं, गहू काढला सोयाबीन टाकायचं आणि सोयाबीन निघाल्यानंतर गहू पेरणं. मित्रांनो, व्हिडिओ आपले छान असतात, तुम्ही लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या मराठी बांधवाला म्हणजेच मला शैलेशला सपोर्ट करा आणि लवकरात लवकर आपले 1K follower complete करा. 1K follower झाल्यानंतर एक स्पेशल गिफ्ट ठेवू आपण आणि सर्वांना सेलिब्रेट करण्यासाठी एखाद्या वेळेस बोलवू आणि एन्जॉय करू. आमच्या इथं शेतामध्ये आपल्या देवाचं मंदिर आहे, म्हसोबाराय आमचे, जय म्हसोबाराय. बघू शकता, आजोबाने मानलेला देव आहे आमचा म्हसोबाराया. हे बघा, खूप सुंदर आणि इथं आल्यावर थोडं मन प्रसन्न होतं. जय म्हसोबाराया. बघू शकता इकडे सर्वत्र गहूच गहू दिसत आहे. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांनी आपली काळजी घ्या. चला मित्रांनो, बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.